नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, पण सुरुवातीला हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
महादेव बेटिंग ॲप प्रकरणी विधानसभेत शेलारांनी मांडली लक्षवेधी. कायद्याचं उल्लंघन झाल्याचं स्पष्ट झाल्यास कडक कारवाई होणार, देवेंद्र फडणवीसांची माहिती. आमदार अपात्रता प्रकरण निकाल लावण्यासाठी अधिक वेळेची मागणी करण्याच्या हालचाली, तीन आठवड्यांचा वेळ मागितला जाणार. कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा, संपकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सरकार सकारात्मक, संपाबाबत टोकाची भूमिका घेऊ नये, अजित पवारांची संपकऱ्यांना विनंती. पीएचडी संदर्भातल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला, वक्तव्यासंदर्भात दिलगिरी व्यक्त केली. विरोधकांनी केलेल्या टीकेनंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात मोर्चाच्या आयोजनासाठी ठाकरे गटाची बैठक, खासदार विनायक राऊत करणार मार्गदर्शन. नागपूर विधानभवन परिसरात फोटो सेशन, फोटो सेशनला सर्वपक्षीय आमदारांची उपस्थिती. संसदेतली घुसखोरी प्रकरणी मोठी कारवाई, संसद भवनातील आठ सुरक्षा कर्मचारी निलंबित, लोकसभा सचिवालयानं केली मोठी कारवाई. लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधक आक्रमक, संसदेतल्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी, कामकाज रद्द करण्याची विरोधकांची मागणी. संसदेत घुसखोरी प्रकरणातील चारही आरोपींना दिल्लीतल्या पटियाला कोर्टात हजर करणार, दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल आरोपींची कोठडी मागणार. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या टीमकडून संसदेतल्या घटनेचा तपास सुरू, विशेष आयुक्त, अतिरिक्त आयुक्तांसह पोलीस निरीक्षकांचा टीममध्ये समावेश. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, ब्रेकिंग न्यूज. संसद घुसखोरी प्रकरणावरून लोकसभेत गदारोळ झालाय. लोकसभेमध्ये चौदा तर राज्यसभेत एक खासदार निलंबित करण्यात आलाय. संसद घुसखोरी प्रकरणावरून ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सुरक्षेतल्या त्रुटींमुळे कर्मचाऱ्यांवर सुद्धा निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आज झालेल्या गोंधळाच्या नंतर लोकसभेत चौदा तर राज्यसभेत एका खासदाराला निलंबित करण्यात आलेला आहे. संसद घुसखोरी प्रकरणावरून लोकसभेमध्ये प्रचंड असा गदारोळ झाला आणि यावेळी गोंधळ करणाऱ्या लोकसभेतल्या चौदा खासदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना निलंबन करण्यात आलेलं आहे. सुरक्षा त्रुटीमुळे कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं ज्या त्रुटी राहिल्या त्याच्या जबाबदारी निश्चित करत या कर्मचाऱ्यांवर ही निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान आज लोकसभेत चौदा आणि राज्यसभेत एक अशा खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, अतिशय तीव्र असे पडसाद आज संसदेत उमटताना दिसत आहेत. काय घडलं आज दिवसभरात आणि आताच्या या कारवाई संदर्भातला अधिक तपशील काय?
महत्वाचं संसदेमध्ये घुसखोरी करण्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे आज जर बघितलं तर विरोधी पक्षांनी जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहे आणि त्यांना स्पष्ट केलं की त्यांनाही निलंबित करण्याची गरज आहे, कारण की त्यांच्याच पासवर हे दोनही तरुण जे आहेत ते संसद भवनाच्या आतमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यामुळे सकाळपासून त्यावर गदारोळ सुरू आहे. विरोधी पक्षांच्या वतीनं सकाळी दहा वाजता एक बैठक आयोजित करण्यात आली, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला होता की राष्ट्रपतींना वेळ मागायची, राष्ट्रपतींना वेळ मागितलेली आहे. आणि सोबतच जर बघितलं तर ज्या पद्धतीने मोठी कारवाई करण्यात आलेली आहे की ज्या एकतर या संपूर्ण घटनेमध्ये जर बघितलं तर काँग्रेसचे नऊ, डीएमकेचे दोन आणि सीपीएमचे दोन आणि सीपीआयचा एक असे खास अशा खासदार लोकसभेच्या सदस्यांना त्यांचं संपूर्ण सत्राकरता निलंबन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे जर बघितलं आपण तर राज्यसभेमध्ये डेरेक ओबेरॉय यांना यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. ज्या खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे त्याने मणिकम टागोर आहे, के एन कानिमोझी आहे, पी आर नटराजन आहे, एम डी जावेद आहे, व्ही के शकरधन आहे, व्ही व्यंकटेश्वर चरण आहे, बी बेहमान आहे आणि के सेब्राइन आहे आणि एस आर प्रतिबन ह्या डीएमकेच्या खासदार आहेत. या सगळ्यांना सस्पेंड करण्यात आलं आहे संपूर्ण या हिवाळी अधिवेशनासाठी. तर डेरेक ओबेरॉय यांना राज्यसभेमध्ये
नक्कीच या संदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. संसदेत घुसखोरी प्रकरणातील चारही आरोपींना दिल्लीतल्या पटियाला कोर्टात हजर करण्यात आलंय. दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल या चारही आरोपींना न्यायालयात हजर करणार असून पोलीस कोठडी मागण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. राज्य सरकारनं राज्यातल्या जनतेला वाऱ्यावर सोडलं असल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केली आहे. शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून सरकारवर गंभीर त्यांनी आरोप केले आणि सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर असून विरोधकांचं काम टीका करण्याचं असल्याचा टोला अजित पवारांनी लगावला.
ही जी काही महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे फार भयावह आहे आणि ही गंभीर आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारनीच वाऱ्यावर सोडलेलं आहे. वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगतात, तर या राज्याच्या जनतेलाच वाऱ्यावर सोडलेलं आहे. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
एक नाना, काका, बाबा, हे कोण का अण्णा, बापू, कोण काय बोलतात त्याचं काय मला विचारतात. त्यांना जे वाटतं ते विरोधी पक्षाचे आहेत, ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना तसं बोलल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही. ते कसं म्हणतील सरकार फार चांगलं चाललेलं आहे बरं का, असं म्हणून त्यांना चालणार आहे का? त्यांना त्यांचं काम करायचं आहे, आम्हाला सरकार चालवायचं काम करायचं आहे, आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करायचं आहे.
पीएचडी संदर्भातल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेल्याची प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. अजित पवारांनी पीएचडी बाबत केलेल्या वक्तव्यानंतर विरोधक अतिशय आक्रमक झाले होते. त्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सत्ताधारी विरोधकांमध्ये झडत होत्या. मात्र वक्तव्यासंदर्भात मी दिलगिरी व्यक्त केली असल्याचं अजित पवार म्हणाले.
पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
दरम्यान अजित पवारांनी पीएचडी संदर्भात केलेल्या वक्तव्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यावर अजित पवारांनी मात्र खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
त्यातली एक मुलगी जवळजवळ पीएच डी करते, त्यामुळे अजित पवारांनी तिला काय मार्गदर्शन केलं पाहिजे. तू आता काय करावंस?
मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी पीएचडी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पीएचडी चाललेली, म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही.
जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी जळगावातल्या शासकीय कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेले. राज्यव्यापी आंदोलनामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा परिषदेच्या समोर जोरदार घोषणाबाजी करत या आंदोलनाची सुरुवात झाली. तर तिकडे अकोल्यामध्ये सुद्धा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं. जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या मुख्य मागणीसाठी सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटना आक्रमक झाल्यात. कर्मचारी संपावर गेल्यानं विकास कामांना मंजुरी देण्याची प्रक्रिया थंडावली असून नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रक्रिया रखडली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधानसभेत निवेदन समोर आलंय. जुन्या पेन्शनबाबत त्यांनी समितीचा अहवाल प्राप्त झाल्याचं म्हटलंय. जुन्या पेन्शन योजनेची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. राज्यातले सर्व सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आग्रही आहेत. याच दरम्यान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात याबद्दलचं निवेदन दिलं आणि त्यांना आश्वस्त केलेलं आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भातले घोषणा आपण करू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. जो अहवाल होता तो अहवाल सुद्धा प्राप्त झालेला आहे आणि त्यावर अंतिम टप्प्यात निर्णय असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्यामुळे राज्यातल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्यासाठी एक दिलासा देणारी ही बाब म्हणावी लागेल. त्यांनी आवाहन सुद्धा केलंय की कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसू नये आणि त्यांनी आंदोलन करू नये, आपापल्या कामावरती त्यांनी परतलं पाहिजे. राज्य सरकार त्यांच्या या जुनी पेन्शन योजनेच्या मागणीच्या संदर्भात निर्णय घेणार आहे आणि तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. समितीचा जो अहवाल येणं अपेक्षित होतं तो त्यांना मिळालेला आहे आणि आता तो अहवाल आल्याच्या नंतर राज्य सरकार त्याच्या संदर्भातला निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. पण तो निर्णय हा अर्थसंकल्पीय अधिवेशनातच होईल, त्याच्यासाठीची अर्थूत आर्थिक तरतूद केली जाईल असं सांगण्यात येतं.
निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करीत आहे.
जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हिंगोलीतले सरकारी कर्मचारी आक्रमक झाले. काम बंद आंदोलनाचा कर्मचाऱ्यांनी इशारा दिला आणि त्यानंतर त्याला मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला. हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने निदर्शनं करण्यात येतात. या आंदोलनामध्ये जिल्हा परिषद, महसूल, कृषी विभाग, आरोग्य विभाग, शिक्षकांसह सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुद्धा जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. गेल्या मार्चमध्ये सात दिवसांचा संप मिटवताना शासनाने एक समिती बनवण्याचा निर्णय दिला होता. मात्र आजवर समितीचं गठन न झाल्यानं तसंच चर्चेअंती कुठलाही तोडगा न निघाल्यानं शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केलाय.
जेवढे कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना जशाची तशी लागू करावी या मागणीसाठी आम्ही आजपासून हा संप पुकारलेला आहे आणि हा जोपर्यंत आमची जुनी पेन्शन योजना मान्य होत नाही तोपर्यंत हा आम्ही संप करणार आहोत.
कुठेही असं लेखी आश्वासन किंवा काय असं मिळालेलं नाही. त्यामुळे आजपासून आमचा जे ठरलेल्याप्रमाणे आमचं उपोषण, आमचं धरणे आंदोलन हे चालू आहे, बेमुदत राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये तलाठी संघटना ही कोणत्याही प्रकारची जोपर्यंत जुनी पेन्शन योजना भेटत नाही, जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून माघार घेणार नाही.
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी संपावर ठाम आहेत. बुधवारी कर्मचारी संघटनेची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. मात्र या बैठकीत कोणतीही ठोस तारीख न दिल्यानं संघटना संपावर ठाम आहे. यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलंय. कर्मचारी संघटनेनं संप मागे घ्यावा अशी विनंती त्यांनी संपकऱ्यांना केली. दरम्यान सरकार कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या बद्दल सकारात्मक आहे, त्यामुळे संपकऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये असंही ते म्हणाले. दुसरीकडे संघटनांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत, त्यामुळे सध्याच्या मागण्यांबाबत सरकार तोडगा काढेल असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या पर्यंत आम्ही ह्याबद्दलचा निर्णय शंभर टक्के घेऊ असं सांगितलं आणि मग नंतर ती मीटिंग उठली आणि त्यावेळेस त्यांनी आवाहन केलं, आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आता जास्त ताणून न धरता आजच्या संपाच्या बाबतीमध्ये देखील सगळ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये.
एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.